Aura cleaning आपण करतोय. reiki ची प्रार्थना म्हणून आपण दोन्ही हात आपले सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि अतिशय सावकाश हात वरनं खाली घेऊन यायचे आहेत. कल्पना करायची आहे की या सहस्त्रहार चक्रामध्ये झालेले विचारांचे जाळं आपण सगळं दूर करून टाकत आहोत या reiki शक्तीद्वारे. आज्ञाचक्र आपल्या भविष्यातल्या कल्पना, त्या कल्पनांमध्ये असलेले अडथळे त्यांना आपण दूर करत आहोत. अतिशय सावकाश आपले दोन्ही हात खाली घेऊन या. ही प्रक्रिया आपण पूर्ण सावकाश करत आहोत. सूक्ष्म शरीरावरील नकारात्मक ऊर्जा आपण काढून टाकत आहोत. आता आपले दोन्ही हात बघा विशुद्ध चक्रासमोर आहेत. विशुद्ध चक्र आपल्या स्वतःशी संबंधित, आपल्याच्या स्वतःच्या बाबतीत असलेल्या संकल्पना, त्याच्यामध्ये असलेले अडथळे त्यांना आपण दूर करत आहोत या वैश्विक शक्तीद्वारे. आता सावकाश आपल्या अनाहत चक्रासमोर हात घेऊन यायचे आहेत. भावनिकदृष्ट्या ह्या चक्रामध्ये खूप अडथळे तयार होतात, त्यातले अडथळे आपण दूर करत आहोत. आता अतिशय सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर घेऊन यायचे आहेत. आपण जे अन्न ग्रहण करत आहोत ते ह्या अन्नमय कोशामधून पुढे जात आहे. त्याच्यामध्ये नको असलेले पदार्थ आणि ते नको असलेले पदार्थ जर शरीरातनं व्यवस्थित बाहेर पडले नाही तर त्याचे अडथळे आपल्या ह्या physical body मध्ये तयार होतात. त्यांना ह्या वैश्विक शक्तीद्वारे बाहेर काढण्यासाठी आपण मदत करत आहोत. आता अतिशय सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रासमोर घेऊन यायचे. स्वाधिष्ठान चक्र भावनिक गुंतागुंत आपण ज्याला म्हणतो आणि आपली क्रिएटिव्हिटी याच्यामध्ये जर काही अडथळे येत असतील तर ते दूर होण्यासाठी या चक्रामधील नकारात्मक ऊर्जा आपण दूर करत आहोत. आता पूर्ण लक्ष आपल्या मूलाधार चक्रावर घेऊन या. मूलाधार चक्र म्हणजे पृथ्वी तत्व स्वरूपामधील आपल्या शरीरातला अस्थि धातू, त्याच्यामध्ये जर काही अडथळे येत असतील किंवा आपलं कॅल्शियम तयार होण्यामध्ये जर कुठे काही प्रॉब्लेम येत असेल तर ते दूर करण्यासाठी आपण सूक्ष्म शरीरावरील नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहोत. बघा, समोरच्या बाजूने आपण दोन्ही हात खाली घेऊन आलोय आणि आपण जिथे बसलोय तिथे जमिनीवर आपले दोन्ही हात असे टेकवायचे आहेत.
समोर दोन्ही हात टेकवा. आता कल्पना करायची की डाव्या बाजूने आपण आपली नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहोत. आपल्या चक्रांमध्ये असलेले अडथळे आपण काढून टाकत आहोत. सावकाश सहस्त्रहार चक्रापासून हळूहळू दोन्ही हात खाली घेऊन यायचे. इथे कुठेही आपण आपल्या physical body ला टच करत नाहीये. अगदी सावकाश दोन्ही हात खाली घेऊन या आणि सावकाश खाली घेऊन येऊन तुम्ही डाव्या बाजूने तुमच्या दोन्ही हात खाली टेकवत आहात. आता कल्पनेमधून तुम्ही तुमच्या पाठीचा भाग बघण्याचा प्रयत्न करा. मग पाठीच्या भागाच्या वर तुमच्या डोक्याचा भाग आणि दोन्ही हात तुमचे असे ठेवा. आता कल्पना करायची आहे की डोक्याच्या मागणं तुम्ही नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहात. तुमचं पूर्ण लक्ष आता तुमच्या माकड हाडावर घेऊन या. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, त्या सुषुम्ना नाडीवर आहेत सगळी चक्र. त्या चक्रांमधली नकारात्मक ऊर्जा या वैश्विक शक्तीद्वारे, reiki द्वारे आपण काढून टाकत आहोत. अतिशय सावकाश तुमचे दोन्ही हात घेऊन यायचे आणि सावकाश तुमचे दोन्ही हात तुम्ही जिथे बसला आहात तिथे समोरच्या बाजूला खाली टेकवायचे. आता तुमचे दोन्ही हात उजव्या बाजूने घेऊन या. आता कल्पना करायची की उजव्या बाजूने तुमच्या चक्रांमधली नकारात्मक ऊर्जा तुम्ही काढून टाकत आहात. कल्पना करायची की प्रत्येक चक्रामधील नकारात्मक ऊर्जा मुळासकट निघून जात आहे. अतिशय सावकाश दोन्ही हात घेऊन यायचे. उजव्या बाजूने तुम्ही दोन्ही हात खाली घेऊन येत आहात. सावकाश दोन्ही हात खाली घेऊन या आणि तुमच्या उजव्या बाजूला तुम्ही दोन्ही हात टेकवायचे. आता reiki लेवल वन झालेल्यांनी काय करायचंय की अर्धचंद्राकृती तुम्ही ओम काढत यायचे. डाव्या बाजूने सुरुवात करा आणि उजव्या बाजूपर्यंत घेऊन या. आणि ज्यांचा reiki स्तर दोन झालेला आहे त्यांनी सेहेकी चिन्ह काढत यायचं आहे. सेहेकी डाव्या बाजूने सुरू करायचे चिन्ह. बघा, सेहेकी चिन्ह नंबर फोर, त्याला कनेक्टिंग नंबर फाईव्ह, एक माउंटन आणि त्याच्यावर दोन माउंटन, असं सेहेकीचं चिन्ह तुम्ही काढत यायचंय. एकदा काढायचं आणि तीनदा म्हणायचे सेहेकी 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 सेहेकी. बघा, संतुलनचं चिन्ह आपण आपल्या बाजूने काढलेलं आहे. पूर्ण संतुलन आपल्या या सूक्ष्म शरीरामध्ये.
या स्थूल शरीरामध्ये पूर्ण संतुलन. आता आपण आपल्या सूक्ष्म शरीराला हलकेपणा देणार आहे. हलकेपणा देण्यासाठी ज्याप्रमाणे कापूस पिंजतो त्याप्रमाणे तुमचे दोन्ही हात असे तुम्ही करणार आहात. याला म्हणायचे ऑरा लूजनिंग. ही लूजनिंगची प्रोसिजर कशी करायची की तुमचे दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर धरायचे आणि ही क्रिया करत असताना तुम्ही कल्पना करायची की तुमच्या प्रत्येक चक्रामधल्याला तुम्ही हलकेपणा देत आहात. थोडक्यात कापूस पिंजून आपण जसा काढतो आणि तो छान असा मोकळा होतो त्याप्रमाणे प्रत्येक चक्रामधली नकारात्मक ऊर्जा अशी काढून टाकायची. आपल्या चक्रांना आपण हलकेपणा देत आहोत. आपल्याला लक्षात येत असेल की जेव्हा आपण एखाद्या कार्यक्रमाला जातो आणि कधी कधी आपल्या मुलांना कोणाला दृष्ट लागते, आपल्या जवळच्या व्यक्तीला लागते, त्याचं डोकं जड होतं, तर ह्या क्रियेद्वारे काय होतं, आधी Aura cleaning करायचं आणि मग ऑरा लूजनिंग करायचं, तर त्याद्वारे लगेचच इफेक्ट येतो आणि तुम्हाला खूप छान वाटायला लागतं. तर बऱ्याच जणांना हा त्रास होतो दृष्ट लागण्याचा किंवा डोकं जड होणं, तर हा तुम्ही समोरनं फक्त करत आहात ही क्रिया. बघा असं असं करायचं आहे आणि हे असं करायचं आहे. ज्याप्रमाणे कापूस पिंजतो त्याप्रमाणे ही क्रिया करायची आहे. तुमच्या सूक्ष्म शरीरावर असलेले सूक्ष्म चक्र आणि त्याला तुम्ही हलकेपणा देताय. सहस्त्रहार चक्र, आज्ञा चक्र, मग विशुद्ध चक्र, अनाहत चक्र. कल्पना करा की प्रत्येक चक्रामध्ये तुम्ही हलकेपणा देत आहात आणि ही क्रिया करत करत तुम्ही मणिपूर चक्र, मग त्यानंतर तुमचे स्वाधिष्ठान चक्र आणि त्याचबरोबर मूलाधार चक्र, असं करून तुमचे दोन्ही हात समोर घ्यायचे. या वैश्विक शक्तीला मनापासून तिचे आभार मानायचे. आता आपण करणार आहोत मास्टर चुईन लीन यांची मेथड. मास्टर चुईन लीन हे चायनीज reiki मास्टर आहेत, ग्रेट reiki मास्टर आहे. त्यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. नवीन नवीन टेक्निक्स मास्टर चुईन लीन सांगत असतात, त्यांचे बरेचसे सेशन असतात, तर नक्की मी त्यांचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल. तर मास्टर चुईन लीन यांच्याप्रमाणे <clears throat> तुमच्या शरीरामध्ये विविध एनर्जी पॉईंट्स आहेत आणि त्या एनर्जी पॉईंट्सला जर तुम्ही ॲक्टिवेट ठेवलं रोज तर तुम्हाला कुठलेच आजारपण होतच नाही. तर म्हणून काय करायचं, एकमेकांवर हात चोळायचा आहे. एकमेकांवर हात चोळून तुमच्या आधी डोळ्यांवर ठेवा.
बघा, तुमच्या दोन्ही हातांमधनं ऊर्जा बरोबर तुमच्या डोळ्याला जाते. आता काय करायचंय, आता तुमचे दोन्ही हात बरोबर नाभीवर ठेवायचे. नाभीच्या दोन्ही बाजूने ठेवा. आता बरोबर नाभीवर ठेवायचे तुमचे दो दोन्ही हात. याच्यामध्ये काय करायचंय की ज्या बायका आहेत त्या बायकांनी आधी नाभीवर आपला डावा हात ठेवायचा आणि त्याच्यावर उजवा हात ठेवायचा आहे. याच्या उलट पुरुषांनी काय करायचं, उजवा हात खाली ठेवायचा आणि त्याच्यावर डावा हात ठेवायचा आहे. आता डोळे परत मिटून घ्यायचे आहेत. पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर घेऊन या. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. आता कल्पना करा की ब्रह्मांडीय शक्ती, प्राण ऊर्जा तुमच्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये आली आहे. तुमच्या नाभीच्या मागच्या बाजूला आहे बहात्तर हजार नाड्यांचे जाळे. ज्याप्रमाणे बँकेमध्ये आपण सेव्हिंग अकाउंटला आपले पैसे ठेवतो, त्याप्रमाणे आपल्या शरीरातलं सेव्हिंग अकाउंट आपण म्हणू शकतो आपल्या नाभीच्या मागच्या बाजूला, जिथे आहे बहात्तर हजार नाड्यांचे केंद्र. आपल्या हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आता आपण जी क्रिया करणार आहोत ते दोन मिनिटं तुम्ही डोळे उघडून बघा. ज्यांना ही क्रिया आधीच माहिती आहे त्यांनी ती क्रिया करायला घ्या. बघा, मास्टर चुईन लीन यांच्या सांगण्याप्रमाणे आपण नाभीवर दोन्ही हात ठेवलेले आहेत आणि आता खोल श्वास घ्यायचा आहे, खोल श्वास सोडायचा आहे. आता हीच क्रिया जेव्हा तुम्ही खोल श्वास घेता तेव्हा श्वास घेत तुमची मान समोर आली पाहिजे. बघा, श्वास घ्या, श्वास घेत तुमची मान समोरच्या बाजूला घेऊन यायची आहे. इथे तुम्ही श्वासाला रोखलेलं आहे. आता श्वास रोखून सावकाश बघा, इथे तुम्ही मान आतमध्ये घेतलेली आहे आणि इथे तुमच्या स्माईल ऑन your face म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर मंद हास्य घेऊन यायचंय. मंद हास्य म्हणजे बघा, ही वैश्विक शक्ती भरभरून तिचे आशीर्वाद आपल्याला देत आहे. स्माईल म्हणजे start my internal love engine. बघा, चेहऱ्यावर मंद हास्य घेऊन या. या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. आपण खूप भाग्यवान आहोत. आपला प्रत्येक अवयव छान काम करतोय.
आपण या आयुष्यामध्ये खूप सुखी आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. सावकाश आता मान पूर्णपणे तुमच्या छातीकडे घेऊन या. आता हीच क्रिया आपण अजून तीन वेळा करणार आहोत. परत श्वास घ्या आणि श्वास घेत तुमची मान बघा समोर आली पाहिजे. ज्यांना लक्षात नसेल आलं त्यांनी परत बघा, मान तुमची वर आली पाहिजे. आता श्वास घेत मान बघा समोर आली पाहिजे. माधुरीताई अशी मान घेऊन या. इथे तुम्ही श्वास रोखायचा आणि सावकाश मान थोडीशी खाली घ्या. तुमच्या चेहऱ्यावर मंद हास्य घेऊन या. Smile on your face. Be grateful to yourself. आपल्या स्वतःसाठी आपण खूप आनंदी आहोत, आपण खूप उत्साही आहोत. Start my internal love engine. बघा प्रेमाची गाडी सुरू झालेली आहे. आपल्या ह्या देहरूपी मंदिरावर आपलं खूप प्रेम आहे. सावकाश श्वास सोडत मान पूर्ण छातीकडे घेऊन या. परत श्वास घेत मान वरच्या बाजूला घ्यायची बघा. इथे तुम्ही श्वास रोखून थोडीशी मान खाली घेतलेली आहे. Smile on your face. Start my internal love engine. आपल्या स्वतःसाठी आपण खूप आनंदी आहोत. या मनुष्य योनीवर आपलं खूप प्रेम आहे. सावकाश पूर्ण श्वास सोडत तुमची मान जास्तीत जास्त छातीकडे घेऊन या. बघा तुमची हनुवटी जरी छातीला टेकली तरी चालणार आहे. आता परत श्वास घेत मान समोरच्या बाजूला, श्वास रोखायचा आहे. सावकाश मान थोडी खाली घ्या. Smile on your face. Start my internal love engine. आपण एक आनंदी आत्मा आहोत. सावकाश श्वास सोडत मान जास्तीत जास्त छातीकडे घेऊन या.
सावकाश डोळे उघडायचे, दोन्ही हात आता एकमेकांवर चोळायचे. बघा दोन्ही हात आता एकमेकांवर चोळून <clears throat> आता आपण टॅपिंगची मेथड करणार आहे. आपल्या चेहऱ्यावर आधी कपाळापासून टॅपिंग सुरू करायचं आहे. बघा इथे टॅपिंग करा पूर्ण सगळ्यांनी. आपल्या शरीरामध्ये जे वेगवेगळे एनर्जी पॉईंट्स आहेत त्यांना आपण ॲक्टिवेट करत आहोत. सगळ्यांनी टॅपिंग करायचं आहे. बघा तुमच्या इथे कपाळाच्या इकडनं ह्या साईडला तुम्ही टॅपिंग करत आहात. मग तुमच्या बघा गालांवर टॅपिंग करा, साईडनी करायचं आहे टॅपिंग. आता हे टॅपिंग करत करत तुम्ही परत डोक्याच्या मागच्या बाजूने जाणार आहे. टॅपिंग करत मागच्या बाजूने या, डोक्याच्या खालच्या बघा खालपर्यंत मानेच्या वर तुम्ही टॅपिंग करत यायचे. परत टॅपिंग करत जा बॅक साईडपर्यंत. बघा आपल्या डोक्यामध्ये पण आहेत एनर्जी पॉईंट्स, त्यांना आपण ॲक्टिवेट करत आहोत. Aura cleaning आपण केलेलं आहे, Aura loosening आपण केलेलं आहे आणि आता करत आहोत मास्टर चुईन लीन यांची मेथड. आता तुम्ही काय करायचं की टॅपिंग करत तुमच्या समोरच्या बाजूनी वेस्टलाईनपर्यंत यायचे. तर जोरात मारायचंय, जोरात मारत तुम्ही खालपर्यंत या. दोनदा तीनदा तुम्ही ही क्रिया करायची आहे. बघा तुमच्या शरीरात असलेले विविध एनर्जी पॉईंट्स त्यांना तुम्ही मोकळं करत आहात ब्लॉकेजेस निघून जाण्यासाठी. आता तुमचा हात घ्यायचा आहे, तर हातावर तुम्ही करताना टॅपिंग करत पुढे जा आणि टॅपिंग करत मागणं या. हे दोन वेळा ही सगळ्यांनी क्रिया करायची आहे. One two three four five six seven eight nine, मागणे या परत one two three four five six seven eight nine, परत इकडनं जा one two three four five six seven eight nine, परत मागणं या one two three four five six seven eight nine. आता हाच हात तुम्ही काय करा, असा हात हा मागे ठेवा आणि अंडरआर्म्समध्ये टॅपिंग करायचं सगळ्यांनी nine times. One two three four five six seven eight nine. आणि हे टॅपिंग करत साईडनी वेस्टलाईनला तुम्ही टॅप करत या. One two three four five six seven eight nine, one two three four five six seven eight nine. आता तुम्ही दुसरा हात घ्यायचा आहे, दुसऱ्या हाताला असं घ्या, one two three four five six seven eight nine. Back साईडनी tap करत या, one two three four five six seven eight nine. परत आतल्या बाजूनी one two three four five six seven eight nine, परत बॅक साईडनी one two three four five six seven eight nine.
आता अंडरआर्म्समध्ये टॅपिंग करायचं आहे. One two three four five six seven eight nine आणि मग वेस्ट लाईनला साईडनी टॅप करत या. One two three four five six seven eight nine. साईडनी आपण टॅप करत जातोय. रुपाली, कन्फ्युजन आहे का? हे बघ, साईडनी आपण टॅप करत जातोय. One two three four five six seven eight nine. आपली जी साईड असते ही साईड, हां, तिथनं टॅपिंग करायचंय. आता काय करायचंय, जिथे आपलं हे असतं, बाही असते आपल्या ब्लाऊजची, तर साधारण इथे ह्या दंडावर आपल्याला टॅपिंग करायचं आहे. इथे नाईन टाइम्समध्ये दोनदा करा. One two three four five six seven eight nine. परत one two three four five six seven eight nine. त्याच्यानंतर इथे करायचं आहे, दुसरा हात घ्यायचा आहे आपला. One two three four five six seven eight nine. One two three four five six seven eight nine. हे आवर्जून करायचं आहे. इथे तुमच्या आहे ज्या व्हेन्स आहेत that is connecting to your heart, म्हणून हे कंपल्सरी सगळ्यांनी करायचं टॅपिंग. जेव्हा जेव्हा आपल्याला एनर्जी लो वाटते तर त्यावेळेस हे टॅपिंगची मेथड करायची आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही करायचं तुमच्या दोन्ही कानांना असं साईडनी चोळत या. बघा इथे पण आपण म्हणू शकतो की ब्रेनला कनेक्टिंग पॉईंट्स आहेत, तर त्या पॉईंट्सला आपण मोकळं करतो ॲक्च्युली जेव्हा असं असं करतो. आणि मग हे दोन इंडेक्स फिंगर घ्यायचे आहेत आणि इंडेक्स फिंगर घेऊन तुमच्या कानाच्या मागच्या बाजूला तुम्ही चोळायचं आहे. बघा तुम्हाला खूप छान वाटेल, तुमच्या मेंदूला मसाज झाल्याप्रमाणे तुम्हाला वाटतं आणि खूप छान अशी ही मेथड आहे. तर मास्टर चुईन लियन यांचे खूप आभार, ज्यांच्यामुळे आपल्याला ही मेथड कळाली. दोन्ही हात तुमच्या एकमेकांवर चोळा आणि थोडेसे बाजूला घ्या. बघा भरभरून ऊर्जा तुमच्या हातातनं वाहते. जाणवते का ऊर्जा सगळ्यांना? सगळ्यांना जाणवते ना? भरभरून बघा, ज्यांचे ज्यांचे म्हणजे ब्लॉकेजेस असतील तर त्यांना, जे रोज प्रॅक्टिस करतात त्यांना नाही, पण जे कधीतरी प्रॅक्टिस करतात त्यांना जाणवेल की भरभरून ऊर्जा वाहते आपल्या दोन्ही हातांमधनं. तर हे एनर्जी पॉईंट्स मोकळे करण्यासाठी ही मेथड आहे मास्टर चुईन लिन यांची.